नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भरे. महाराष्ट्राच्या राजकारणातला आजचा दिवस हा फार महत्त्वाचा आहे, कारण आज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलन छेडलेलं आहे आणि जालन्यातील अंतरवाली सराटी येथून त्यांचा मोर्चा पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने रवाना झालेला आहे. आज शिवनेरी येथे त्यांचा मुक्काम आहे आणि उद्या ते मुंबईला पोहोचणार आहेत. खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा जरांगे पाटील विरुद्ध देवेंद्र फडणवीस हा सामना पुन्हा एकदा रंगू लागलेला आहे. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर विधानसभा निवडणुकीनंतर असं म्हटलं गेलं होतं की जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे ते मोडीस निघालेलं आहे, त्यातली हवा निघून गेलेली आहे. पण जरांगे पाटील यांनी विश्लेषकांचे सगळे आडाखे हे आता फोल ठरवलेले आहेत आणि त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे की मराठा आरक्षणाच्या बाजूनं ही मराठा आंदोलकामध्ये एक मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे आणि त्या अनुषंगानं जरांगे पाटील पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. अर्थात ताज्या माहितीनुसार पोलिसांनी देखील जरांगे पाटील यांना काही अटी आणि शर्तींच्या आधारावरती आझाद मैदानावरती आंदोलन करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. एका अर्थानं आपण म्हणूयात की देवेंद्र फडणवीस यांनी दोन पावलं माघारी घेतलेली आहे, पण तरीसुद्धा आपण जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस विरुद्ध जरांगे पाटील हा सामना येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण हा सामना कसा झाला, कसा सुरू झाला, एकंदरीत महाराष्ट्राचा अंडरकरंट काय सांगतो, मराठा आरक्षणाची मागणी पुन्हा एकदा मान्य होईल का आणि खऱ्या अर्थानं ते जे आरक्षण आहे ते कोर्टामध्ये टिकेल का, मराठा समाजाला OBC मधून आरक्षण मिळू शकतं का आणि ते सस्टेनेबल आरक्षण हे मराठ्यांना मिळू शकतं का या सरकारकडून, हे सगळे मुद्दे आपण बघणार आहोत. आणि खरा मुद्दा हा आहे की देवेंद्र फडणवीस विरुद्ध जरांगे पाटील हा संघर्ष येत्या काळामध्ये कसा बघायला मिळणार आहे आणि एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण हे येत्या काळामध्ये कसं असणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर एकंदरीत आपण जर बघितलं तर अंतरवाली सराटी येथे जरांगे पाटील यांनी एकूण 4 वेळा उपोषण केलेलं आहे आणि चारही वेळीस उपोषण केल्यानंतर, अनेक साखळ्या उपोषण केल्यानंतर सुद्धा आणि गावोगावी आंदोलन तीव्र केल्यानंतर सुद्धा जरांगे पाटील यांच्या हातामध्ये निराशाच आलेली आपल्याला बघायला मिळालेला आहे. मुंबईमध्ये मोर्चा केल्यानंतर Eknath Shinde एक पत्रक त्यांच्या हातामध्ये दिलं, ज्याला GR संबोधलं गेलं, मात्र तो GR नव्हता. पण त्या पत्रकानंतर देखील 10% जे आरक्षण आहे ते देखील कशा पद्धतीनं फोल होतं हे सिद्ध झालं. एकंदरीत आपण जर बघितलं तर मराठा आरक्षणाच्या दृष्टिकोनातून जरांगे पाटलांच्या हाती निराशा लागलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये याचा मोठा इम्पॅक्ट आपल्याला बघायला मिळाला आणि लोकसभा निवडणुकीमध्ये बीडमध्ये बजरंग सोनावणे निवडून आले आणि खऱ्या अर्थानं मराठ्यांची ताकद किती आहे हे महाराष्ट्राला कळालं. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटील यांची पिछेहाट झाली आणि त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये लढण्यापासून माघार घेतली आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या पश्चात आता हे जी आंदोलनाची धार आहे ती हळूहळू ओसरू लागली असं म्हटलं गेलेलं आहे.
पण आपण जर बघितलं अलीकडच्या काळामध्ये तर देवेंद्र फडणवीसांना जरांगे पाटील हे सातत्यानं त्यांच्यावरती टीकेची धार जी आहे, टीकेची झोड जी आहे ती उठवताना दिसत आहेत. आईबद्दल अपशब्द वापरले अशा पद्धतीची देखील मांडणी त्यांच्याकडून झाली, मात्र त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करून जरांगे पाटील यांना आमच्या आया बहिणी दिसल्या नाहीत का, ज्यावेळेस त्यांनी अंतरवाली सराटीमध्ये आमच्या आया बहिणींवरती हल्ला केला, अशा पद्धतीचा घणाघात जरांगे पाटील यांनी केला होता. एकंदरीत मागच्या काळामध्ये Eknath Shinde हे मुख्यमंत्री असून देखील देवेंद्र फडणवीस यांच्यावरच गृहमंत्री म्हणून टीका ही जरांगे पाटील यांच्याकडून झाली आणि आता देखील देवेंद्र फडणवीस हे पॉवर ऑफ सेंटरमध्ये आहेत, त्यामुळे जरांगे पाटील यांची टीका जी आहे ती देवेंद्र फडणवीस यांच्यावर होती. एकंदरीत आपण जर बघितलं तर असं दिसतं चित्र सध्याच्या घडीला की देवेंद्र फडणवीस हे जरी मुरब्बे आणि चाणक्य नेतृत्व असलं तरीसुद्धा ते गोत्यामध्ये आहेत असं दिसतं. कारण आपण जर बघितलं तर जरांगे पाटील यांच्या भोवती जे सेंटिमेंट गोळा झालेला आहे आणि काहीही करून म्हणजे कितीही त्यांच्यावरती पोलिसी बळ वापरलं, कायदे वापरले, कायद्याच्या फटीमध्ये त्यांना अडकवण्याचा प्रयत्न झालं तरीसुद्धा महाराष्ट्रातील बहुसंख्य मराठा समाज जो आहे, विशेषतः मराठवाड्यातील जो मराठा समाज आहे तो जरांगे पाटील यांच्या भोवती सेंट्रलाइज झालेला आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळं येत्या काळामध्ये आपण असं म्हणूयात की जरांगे पाटील यांच्या दृष्टिकोनातून यांचे जे मराठा समाजाभोवतीचं सेंट्रलायझेशन त्यांच्या भोवती आहे ते सरकारला कुठंतरी जड ठरू शकतं. याचा फायदा नेमका कुणाला होईल या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर आपल्याला असं दिसतं की सरकारमध्ये जे मंत्री आहेत, सरकारमधले जे उपमुख्यमंत्री आहेत Eknath Shinde हे याचा फायदा उठवू शकतात असं म्हणता येईल. कारण Eknath Shinde हे जरी उपमुख्यमंत्री असले, जरी सरकारमध्ये असले तरी सुद्धा जरांगे पाटील यांनी त्यांच्यावरती टीकेची झोड जी आहे ती कमी प्रमाणात उठवली असल्याचं म्हटलं गेलेलं आहे. आणि जरांगे पाटील यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर Eknath Shinde यांनी आमची कामं केली अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा रोष आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर शरद पवारांचं राजकारण इथं घरकाना घाटका अशा परिस्थितीमध्ये आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. कारण त्यांना मराठा स्ट्रॉंगमॅन म्हटलं जातं, पण दुसऱ्याच वेळेस त्यांनी ओबीसी मंडल यात्रा जी काढलेली आहे त्यावरून त्यांची जी भूमिका आहे त्यावरून एक संशयास्पद भूमिका त्यांची दिसते. आपण जर बघितलं तर या सगळ्यामध्ये Eknath Shinde यांना मोठी संधी आहे, कारण ते मागच्या सरकारमध्ये देखील मुख्यमंत्री असताना देखील जरांगे पाटील त्यांच्यावरती टीका करताना दिसत नव्हते. यावेळेसही जरांगे पाटील एकनाथ शिंदेंच्यावरती टीका करताना दिसत नाहीत. या सगळ्यामध्ये आपण कट्टर हिंदू आहोत असं जरांगे पाटील म्हणताना दिसत आहेत. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत असले तरी सुद्धा Eknath Shinde यांना मोठी संधी आहे.
अर्थातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये Eknath Shinde यांना जर त्यांना हे यश मिळालं की जरांगे पाटील यांचं हे जे आंदोलन आहे ते आपण कशा पद्धतीनं सॉल्व्ह करू शकतो अशी त्यांची भूमिका जर झाली तर मराठा नेता म्हणून Eknath Shinde यांची प्रतिमा उजळून निघू शकते. याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं नुकसान होऊ शकतं, कारण माझा DNA OBCंचा आहे असंच देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं एकूण राजकारण आपण जर बघितलं तर ते OBC या केडरच्या बेसवरती उभं असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळं फडणवीस यांची इमेज डॅमेज होऊ शकते. आणि या सगळ्यामध्ये Eknath Shinde प्लस जर झाले किंवा त्या बार्गेनिंगमध्ये यशस्वी झाले तर येत्या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये Eknath Shinde यांना मोठ्या प्रमाणामध्ये वेटेज मिळू शकतं असं आपल्याला बघायला मिळतं, त्यांची प्रतिमा उजळून निघू शकते. पण एकंदरीत जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या काय आहेत, तर हैदराबाद गॅजेट असेल किंवा सातारा गॅजेट असेल, औंध संस्थांचं गॅजेट असेल, या सगळ्या गॅजेटला लागू करावं आणि ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना तात्काळ त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. ज्या नोंदी सापडून हे थांबवल्या गेलेल्या आहेत त्या तात्काळ त्याची ॲक्शन घ्यावी असं म्हटलं गेलेलं आहे. जरांगे पाटील यांना असंही अपेक्षित आहे की कुठल्याही पद्धतीचं OBCमधून असणारं मराठ्यांना हक्काचं आरक्षण ते मिळावं, कुठल्याही पद्धतीचं वरतीचं आरक्षण म्हणजे या सगळ्या आरक्षणाला सोडून जे आरक्षण आहे ते मिळू नये, कारण संविधानामध्ये लिहिलेलं आहे की 50%च्या वर आरक्षण टिकत नाही, त्यामुळे वरचं जे आरक्षण आहे ते सरकारचं जे आहे ते कोर्टामध्ये टिकणार नाही, हे जरांगे पाटील यांना आता ठाऊक आहे आणि त्यांचा जो अनुभव आहे पूर्वानुभव त्याच्यामुळं आता ते मला असं वाटतं की यावेळेस मोठ्या चुकांमधून शिकून आता ते या आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. त्यामुळे आम्हाला आरक्षण कुठलं हवं आहे तर OBCंचं हवं आहे आणि त्याचे सगळे लाभ हवेत, मग त्यातला राजकीय लाभ जरी मिळाला तरी हरकत नाही. आणि हीच एक प्रमुख बाब आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कुणबी जे आहेत ते कुणबीचं OBCमध्ये जर ते परावर्तित झाले तर खऱ्या अर्थानं आपण जर म्हणूया, सॉरी मराठा जे आहेत ते जर OBCमध्ये दाखल झाले तर राजकीय आरक्षणाच्या अनुषंगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये मोठा पेच निर्माण होऊ शकतो आणि हे देवेंद्र फडणवीस यांना माहीत आहे. त्यामुळं OBCतून मराठ्यांना आरक्षण देणं हे वाटतं तितकं सोपं नाही, पण तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस कशा पद्धतीने ॲक्शन घेतील हे पाहणं औत्सुक्याचं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर या सगळ्यामध्ये असं देखील दिसतंय की सध्याच्या घडीला लक्ष्मण हाके यांचं जे आंदोलन आहे, जे गेवराईमध्ये त्यांनी दंड थोपटले, तर ते पुन्हा एकदा तीव्र स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतं. एकंदरीत मराठा वर्सेस OBC ही लाईन पुन्हा एकदा आपल्याला अधोरेखित झालेली बघायला मिळू शकते. जरांगे पाटील यांचं आंदोलन क्रिटिसाइज किंवा क्रिमिनलाइज होण्याची देखील शक्यता आहे, पण ही सावध भूमिका जरांगे पाटील देखील निश्चितपणाने इथं घेतील आणि त्यांनी सांगितलं की शांततेच्या मार्गाने आंदोलन झालं पाहिजे आणि शांततेच्या मार्गानेच आंदोलन करू असं देखील ग्वाही दिलेली आहे. आपण शिवनेरीवर पोचल्यानंतर खऱ्या अर्थानं आपण बघू की कोर्टाची ऑर्डर काय आहे.
किंवा पोलीस काय म्हणतात हे आपण बघू. पण जर जरांगे पाटील म्हणतायत की तिथं 5000 लोकांना परमिशन आझाद मैदानावर दिलेले आहे, ते आम्ही अट मान्य करू, मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये एक दिवसाचं आंदोलन होणार नाही आणि जर एक दिवसाचं आंदोलनाची परवानगी असेल तर एक दिवसामध्ये आरक्षण जाहीर करा, आम्ही तिथून माघारी जाऊ, असं जरांगे पाटील यांची भूमिका आहे. एकंदरीत जरांगे पाटील यांच्या पूर्वानुभवानुसार ते आता काही चुकांमधून शिकत ठोस पद्धतीचं आरक्षण घेतल्याशिवाय माघारी हटणार नाहीत अशी त्यांची भूमिका सध्या तरी दिसते. दुसऱ्या बाजूला या सगळ्याचा राजकीय फायदा Eknath Shinde मिळू शकतो, पण फडणवीसांचं मोठं नुकसान होऊ शकतं. लक्ष्मण हाके किंवा ओबीसींची जी लाईन आहे ती जास्त अधोरेखित होऊ शकते या सगळ्यामध्ये आणि एकंदरीत क्रिमिनलाइज होण्याची शक्यता जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची देखील आहे, कारण कुठल्याही पद्धतीची परवानगी नाही असं म्हटलं गेलं होतं. सध्या अर्थातच त्यांना परवानगी मिळालेली आहे. तर अशा पद्धतीचं सध्याचं राजकारण आहे. येत्या काळामध्ये पुन्हा एकदा मराठा सेंटिमेंट्सच्या आधारावरती महाराष्ट्राचं राजकारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये फिरू शकतं. पण एकंदरीत आपण जर चित्र या सगळ्यामध्ये जर बघितलं तर जरांगे पाटील यांच्यासारखा जो नेता होता तो नेता हा विधानसभा निवडणुकामध्ये पुन्हा एकदा त्यांचं आंदोलन हे तीव्र स्वरूपामध्ये होणार नाही असं म्हटलं गेलं असलं तरीसुद्धा जरांगे पाटील यांनी दाखवून दिलेलं आहे की मराठा सेंटिमेंट्स त्यांच्या भोवती आहे. त्यांच्याच भाषेत सांगायचं तर त्यांनी खुट्टा बरोबर पुन्हा एकदा मराठा सेंटिमेंट्सचा त्यांच्या भोवती निर्माण केलेला आहे, ठोकलेला आहे. पण या सगळ्यामध्ये मराठ्यांची मतं फार गरजेची नाहीत अशा पद्धतीचं जे एक परसेप्शन बिल्टअप झालं होतं भाजपभोवती आणि ओबीसींचं सेंटिमेंट सेंट्रलाइज करून आपण राजकारण करतो अशा पद्धतीची जी भूमिका देवेंद्र फडणवीस यांची होती, तर त्यांना मराठा आंदोलक किंवा मराठा सेंटिमेंट्सला कशा पद्धतीनं अंगावर घेता येत आहे हे सगळ्यात मोठं चॅलेंजिंग गोष्ट आहे. कारण मराठा समाज हा बहुसंख्य समाज आहे जात या दृष्टिकोनातून, तर त्या दृष्टिकोनातून मराठा समाजाला न्याय देण्यासाठी आरक्षणाची जी प्रमुख मागणी आहे ती देवेंद्र फडणवीस हे कशा पद्धतीनं पार पाडतील हे बघणं औत्सुक्याचं आहे. दोन्ही बाजूनं जरांगे पाटील विरुद्ध देवेंद्र फडणवीस हा सामना सध्याच्या घडीला आहे. एकंदरीत या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, कोण नेमकं ही बाजी मारेल, जरांगे पाटील की देवेंद्र फडणवीस? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.